विधानसभा निवडणुकीत आपल्याच पक्षात मोठी इन्कमिंग होणार याची चुणूक Sharad Pawar यांनी दाखवली. यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण विद्यमान आमदारांसह इतर दोन नेत्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar आता कामाला लागले असून भाजप आणि अजित पवारांना धक्का देण्याच्या हालचाली त्यांच्याकडून सुरू झाल्या आहेत. AjitPawar यांचे आमदार आणि नेते उघडपणे शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. माढ्याचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदेंनी पुण्यात मोदी बागेत पवारांची भेट घेतली. तर भोसरी विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले विलास लांडेही शरद पवारांच्या भेटीसाठी गेले होते. दौंडचे रमेशआप्पा थोरात यांनीही शरद पवारांची भेट घेऊन कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर तुतारी हाती घेण्याची घोषणा केली. चंदगडचे शिवाजीराव पाटील हे Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा होतेय.